श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, अंघोळ ही आपल्या दैनंदिन जीवनातील एक साधी कृती वाटते, पण खरे तर त्यामध्ये अत्यंत गूढ आणि दिव्य रहस्य दडलेले आहे. भगवान श्रीहरी विष्णूंनी स्वयं देवी लक्ष्मी व गरुडजींना अंघोळीचे महत्त्व समजावून सांगितले आहे. सकाळी आंघोळ केव्हा करावी, आंघोळ करताना कोणते मंत्र जपावे, आंघोळीच्या पाण्यात कोणत्या दिवशी काय टाकल्याने दारिद्र्य दूर होऊन सुख समृद्धी वाढते, तसेच आंघोळीनंतर सर्वप्रथम कोणते कार्य करावे ज्यामुळे जीवनात सकारात्मक ऊर्जा प्रवाही होईल, हे जाणून घेणे प्रत्येक व्यक्तीसाठी आवश्यक आहे. भगवान विष्णू म्हणतात की आंघोळ हे केवळ शरीर शुद्ध करण्याची प्रक्रिया नसून ती मन, आत्मा आणि संपूर्ण जीवन शुद्ध करणारी दिव्य साधना आहे. योग्य पद्धतीने आंघोळ केल्यास मनुष्य रोग, दुःख आणि दारिद्र्यापासून मुक्त होतो आणि आयुष्यभर आरोग्य, आनंद आणि लक्ष्मीची कृपा त्याच्यावर राहते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण भगवान विष्णूंनी देवी लक्ष्मी व गरुडजींना दिलेले हे दिव्य स्नान रहस्य जाणून घेणार आहोत. या ज्ञानामुळे तुमचे जीवन नक्कीच अधिक पवित्र, निरोगी आणि समृद्ध होईल. व्हिडिओमध्ये अजून पुढे जाण्याआधी माझी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे की कृपया चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये जय श्री हरी किंवा जय लक्ष्मी नारायण असे नक्की लिहा. चला तर मग आता आपण ही कथा जाणून घेऊया. मित्रांनो, एकदा क्षीरसागरात शेषनागाच्या शय्येवर भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी विराजमान होते. त्यावेळी आकाशमार्गाने विनितापुत्र गरुड तेथे आले. त्यांची दूरवरूनच प्रभू आणि मातेला नम्र प्रणाम करून जवळ येऊन वंदन केले. भगवान विष्णूंनी स्मित हास्याने डोळे उघडले आणि गरुडाचे स्वागत केले. पण त्यांनी पाहिले की गरुडाच्या मुखावर काहीतरी शंका आहे. भगवान विष्णूंनी विचारले, हे गरुड, तुझ्या मनात कोणता प्रश्न आहे? गरुड नम्रपणे म्हणाले, हे प्रभू, मी पृथ्वी लोकातून परत आलो आहे. तिथे अनेक मनुष्य रोज आंघोळ करतात, पण तरीही त्यांच्या जीवनात दुःख, क्लेश आणि दरिद्री आहे. स्नान करूनही त्यांना शांती व समृद्धी का मिळत नाही? योग्य स्नानाची पद्धत व वेळ कोणती हे मला जाणून घ्यायचे आहे. आणि हे माता लक्ष्मी, स्त्रिया रोज स्नान करून तुमची पूजा करतात, तरीही त्यांच्या घरी सुख शांती का नाही? गरुडाचे प्रश्न ऐकून प्रभू मंदस्मित करीत म्हणाले, हे पक्षीराज, तुमचे प्रश्न अत्यंत योग्य आहे. स्नान ही केवळ देहशुद्धी करण्याची क्रिया नसून मन आणि आत्मा शुद्ध करणारी एक पवित्र साधना आहे. परंतु जर ती योग्य वेळी, योग्य मंत्राने आणि श्रद्धेने केली नाही तर त्याची संपूर्ण फळं मिळत नाहीत.
यानंतर भगवान विष्णूंनी गरुडाला एक दिव्य कथा सांगितली. ते म्हणाले, ही कथा केवळ ऐकल्याने मनुष्याला सर्व तीर्थस्नानाचे पुण्य लाभते, म्हणूनच तुम्ही ही कथा काळजीपूर्वक ऐकायला पाहिजे. प्राचीन काळाची ही गोष्ट आहे. मध्य देशात एक अत्यंत सुंदर नगर वसलेले होते. त्या नगरात एक परम धनवान सेठ राहत होता. त्या सेठच्या वैभवाची कीर्ती दूरपर्यंत पसरली होती. त्याच्या महालासारख्या घरात कोणत्याही भौतिक सुखाची कमतरता नव्हती. ईश्वराच्या कृपेने त्याला तीन सुंदर मुली जन्माला आल्या. सेठने आपल्या तिन्ही मुलींना फार लाडाकोडाने वाढवले. त्यांच्या प्रत्येक इच्छेची पूर्तता केली. त्यांना रेशमी वस्त्र, दागिने आणि सर्व सुखसोयीने परिपूर्ण जीवन मिळाले होते. तिन्ही बहिणी रूप आणि सौंदर्याने अप्रतिम होत्या आणि त्यांच्या स्वभावाने सर्वांचे मन मोहून घेत असत. पण आपल्या संततीला अपार सुख देण्याच्या उत्साहात सेठ एक महत्त्वाची गोष्ट विसरला. त्याने आपल्या मुलींना धर्म आणि शास्त्रांचे ज्ञान शिकवले नाही. त्यामुळे त्या जीवनाच्या आध्यात्मिक आणि नैतिक पैलूविषयी अनभिज्ञ राहिल्या. परिणामी धन, वैभव, सौंदर्य आणि सुख असूनही त्या मुलींचे जीवन अपूर्ण राहिले. शास्त्रज्ञानाच्या अभावामुळे त्यांना योग्य अयोग्य याचा भेद समजला नाही. जे ज्ञान आणि सद्गुण मानवाला परिपूर्ण करतात तेच त्यांच्याकडे नव्हते. काळ जसजसा सरकत गेला, तिन्ही मुली तारुण्याच्या दारात पोहोचल्या. सेठने आपले कर्तव्य पार पाडत त्यांचा विवाह सुयोग्य वराशी ठरवून दिला. तिन्हींचा विवाह नगरातील प्रतिष्ठित आणि धनाढ्य घराण्यामध्ये मोठ्या थाटामाटात झाला. तिन्ही बहिणींच्या पालख्या निघाल्या. आपापल्या सासरी त्यांनी प्रवेश केला. सासरी सासू आणि पतींनी त्यांचे भव्य स्वागत केले. स्नेहपूर्वक त्यांना घराची लक्ष्मी म्हणून संबोधले. पण विलासिता आणि निष्काळजीमुळे त्यांच्या काही सवयी बिघडल्या होत्या. तिन्ही सुना सकाळी उशिरापर्यंत झोपलेल्या असत. सूर्य उगवल्यानंतरही त्या आळसाने निजत असत. त्यांच्या डोळ्यांची पापणी उघडली की दिवस बऱ्यापैकी सरून गेलेला असे. त्या आळसामुळेच उशिराच उठत आणि प्रातःकाळी स्नान करण्यातही करत. अनेकदा स्नान न करताच डायरेक्ट स्वयंपाकघरात जाऊन अन्न घेत. पूजापाठ तर क्वचितच, तेही मनापासून नाही, तर फक्त दिखाव्यापुरतेच. काळ जसजसा गेला तसतसे त्या घरामध्ये अशुभ बदल दिसू लागले. एकामागे एक व्यापारात नुकसान होऊ लागले. कधी व्यापारातील सामान चोरीला जाई तर कधी मोठं गुंतवणूक बुडून जाई. कर्ज काढूनही व्यापार सांभाळताच येईना. स्थिती इतकी बिकट झाली की त्या कुटुंबांना आपली संपत्ती एकामागोमाग एक विकावी लागली.
महालांचे वैभव सोडून आता ते साध्या झोपडीत राहण्यास भाग पडले. पण त्या तिन्ही बहिणींना गरिबी आणि कष्टमय जीवन अजिबात सहन होत नव्हते. झोपडीत त्यांचे मन रमेना. अखेरीस त्यांनी आपापली सासरची घरे सोडून पुन्हा पित्याच्या घरी परतण्याचा निर्णय घेतला. अचानक तिन्ही मुली दारात उभे राहिले पाहून सेठ चकित झाला, पण पितृप्रेमामुळे त्याने बाहू पसरून त्यांचे स्वागत केले. आपल्या दुःखी मुलींना मिठी मारत तो प्रेमाने म्हणाला, काही हरकत नाही, तुम्ही स्वतःच्या घरातच परतला आहात. मुली परत आल्यामुळे सेठच्या मनाला थोडी आत्मिक शांती लाभली. परंतु लवकरच त्याने पाहिले की त्यांच्या दिनचर्येत काहीही बदल झालेला नव्हता. माहेरही त्या पूर्वीप्रमाणेच उशिरा उठत आणि स्नान न करता निर्धास्तपणे स्वयंपाकघरातून अन्न घेत. त्या दरम्यान पित्याच्या आपल्या दिशेने येणाऱ्या संकटाची जाणीव नव्हती. पण काही काळातच सेठच्या व्यापारातही विचित्र अडचणी निर्माण होऊ लागल्या. व्यवहार फसत होते. बाजारात त्याची विश्वसनीयता कमी होत होती आणि धनहानीची मालिका सुरू झाली होती. दिवसेंदिवस परिस्थिती बिघडत गेली. सेठ आश्चर्यचकित झाला की हे सर्व कसे घडत आहे. त्यांच्या संपन्न व्यापारात सतत नुकसानच का होत आहे? याचे उत्तर त्याला मिळेना. हे अनर्थ कोणत्या कारणामुळे घडत आहे हे समजत नव्हते. अखेरीस हताश होऊन त्याने ईश्वराचा आश्रय घेतला. दररोजच्या चिंतेने तो थकून गेला. एका रात्री तारक्यांनी भरलेल्या आकाशाकडे पाहत तो म्हणाला, हे प्रभू, ही कशी विपत्ती, माझे सर्व काही उद्ध्वस्त होत आहे. मला काही मार्ग दाखव. त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्या दुःखभऱ्या पुकारानंतर काही काळातच एके दिवशी सेठच्या घरी एक दिव्य तेजस्वी साधू परा पधारले. साधू वेशातील कोणी दुसरे नव्हते, तर स्वयं भगवान विष्णूच होते, जे सेठची विपत्ती दूर करण्यासाठी मानव रूप घेऊन आले होते. साधूंच्या रूपातील विष्णूंच्या मस्तकावर जटाजूट शोभत होती. त्यांच्या डोळ्यात करुणेचा सागर डोलत होता. त्यांच्या देहातून एक दिव्य आभा प्रकट होत. जसे सेठने त्यांना उंबरठ्यावर पाहिले, त्यांच्या मनाला एक अनोखी शांती लाभली. सेठ धावत आला आणि श्रद्धेने साधू महाराजांना घरात आमंत्रित केले. आदरभावाने त्यांच्या चरणांना प्रणाम करून आसन दिले आणि स्वतः हात जोडून विनम्र भावाने समोर उभा राहिला. साधूंनी प्रेमपूर्वक त्यांचे अभिवादन स्वीकारले. सेठने ताबडतोब एका तांब्याच्या पात्रात जल आणून त्यांचे चरण धुतले. त्या चरणातून उठणारी पवित्रता जणू संपूर्ण घरभर पसरली.
भरलेल्या मनाने सेठ म्हणाला, स्वामी, आपण माझ्या दारी येण्याचे कष्ट केलं, माझे जीवन धन्य झाले. त्या दिव्य पुरुषाने सेठच्या चेहऱ्यावर उदासी टिपली आणि स्नेहपूर्व स्वरात विचारले, वत्सा, तुझ्या मुखावर चिंतरेषा स्पष्ट दिसत आहे. मला तुझ्या हृदयाचे दुःख सांग. सेठचा जो दरणाच फुटला. गदगदलेल्या कंठाने त्याने आपली गोष्ट सांगितली. स्वामी, कधी माझे घर धनधान्याने परिपूर्ण होते. मी माझ्या तिन्ही मुलींचे विवाह मोठ्या धूमधडाक्यात केला, पण त्यांच्या सासरी गेल्यापासून तिथे विपत्ती आली. त्यांच्या पतीचे व्यापार कोलमडले, कुटुंब कंगाल झाली. त्या दुःखी होऊन माहेरी परतल्या. वाटलं इथे तरी सुख लाभेल, पण प्रभूची लीला बघा, आता माझ्याच व्यापारात मोठे नुकसान होत आहे. सेठने आपल्या मुलींना जवळ बोलावले. तिने झुकलेल्या नजरेने आणि व्याकुळ हृदयाने साधूसमोर उभ्या राहिल्या सेठ म्हणाला, महाराज, या माझ्या मुली आहेत. त्यांचे भाग्य कसे उलट चालले आहे काही कळत नाही. ते ऐकून तिन्ही बहिणी स्तब्ध होऊन साधूकडे पाहू लागल्या. साधू पुढे म्हणाले, त्या सकाळी उशिरा उठतात, सूर्य बराच वर आल्यावर आळशीपणाने स्नान करतात किंवा कधी स्नान न करताच अन्न ग्रहण करतात. त्यांच्या अशुद्ध आचरणामुळे त्यांच्या सभोवती तमसाचे कवच उभे राहिले आहे. साधूंनी पुढे समजावले, मनुष्य जेव्हा स्वच्छतेकडे आणि वेळच्या पाळनाकडे दुर्लक्ष करतो तेव्हा त्याच्या आजूबाजूला नकारात्मक शक्ती जमू लागतात. या शक्तींच्या परिणामामुळे जिथे या जातात तिथे कलह आणि दुर्दैव उभे राहते. हे ऐकून तिन्ही बहिणी लज्जा आणि पश्चातापाने मान खाली घालून उभ्या राहिल्या. त्यांना आपल्या चुकांची जाणीव होऊ लागली. त्यांच्या डोळ्यात पाणी तळले. मनातल्या मनात त्या विचार करू लागल्या, आपल्याकडून मोठी चूक झाली आहे. साधूंनी तिन्ही बहिणींकडे आणि सेठकडे प्रेमाने पाहत सांगितले, आता मी तुम्हाला काही अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी सांगणार आहे. तुम्ही सर्व लक्षपूर्वक ऐका आणि रोजच्या आयुष्यात याचा अवलंब करा. यांच्यात तुमच्या समस्या दूर करण्याचा उपाय आहे, असे साधू महाराज म्हणाले. साधूंनी शास्त्रांचा उल्लेख करत समजावले, स्नान अनेक प्रकारचे असतात. मुख्यत्वे चार प्रकारचे शुभ स्नान सांगितले गेले आहे. ब्रह्मस्नान, देवस्नान, ऋषीस्नान आणि मानव स्नान. याशिवाय पाचवा प्रकार दानव स्नान म्हणून ओळखला जातो, पण तो त्याज्य व अशुभ मानला जातो. ते पुढे म्हणाले, पहिले आहे ब्रह्मस्नान. ब्रह्ममुहूर्तात केलेले स्नान सर्वश्रेष्ठ मानले गेले आहे.
ब्रह्ममुहूर्त म्हणजे रात्रीचा शेवटचा प्रहर, म्हणजे सूर्योदयापूर्वी सुमारे दीड ते दोन तास आधीचा काळ. त्यावेळी संपूर्ण सृष्टी एक अलौकिक शांततेत तल्लीन असते. साधूंच्या वाणीचा नाद दुमदुमू लागला. त्यावेळी वातावरणात अद्भुत आणि चमत्कारिक ऊर्जा पसरलेली होती. हाच देवांचा काळ मानला जातो. त्यावेळी देव चिंतन करत केलेले स्नान ब्रह्मस्नान म्हणून ओळखले जाते. हे स्नान मनुष्यासाठी अत्यंत पुण्यदायी ठरते. ते पुढे म्हणाले, ब्रह्ममुहूर्तात स्नान करून नंतर उगवत्या सूर्याला अर्घ्य अर्पण केले तर जीवनात सुख, समृद्धी आणि शांती लाभते. त्या जलाचा प्रत्येक थेंब जणू तन आणि मनाला ताजेपणा आणि सकारात्मक ऊर्जा देतो. अशा स्नानामुळे मनुष्य रोगराईपासून दूर राहतो. त्याचे शरीर निरोगी आणि बलवान राहते. साधूंनी पुढे सांगितलेला दुसरा प्रकार म्हणजे देवस्नान. पहाटे साधारण पाच ते सहा वाजण्याच्या दरम्यान केलेलं स्नान म्हणजे देवस्नान ओळखले जाते. या काळात सर्व पवित्र नद्या, गंगा, यमुना इत्यादींचे स्मरण करत पाण्यात डुबकी घ्यावी. यावेळी स्नान केल्याने मनुष्याच्या शरीरात सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होते. पाण्याच्या प्रत्येक स्पर्शासह शरीरातील सर्व नकारात्मकता धुवून निघून जाते. फक्त शरीर नव्हे तर मन ही शुद्ध आणि पवित्र होते. साधू म्हणाले, देवस्नानाचे पालन करणाऱ्यांच्या जीवनात धनसंपत्तीचा वाढ होते. त्याला सर्व भौतिक सुखांची प्राप्ती होते आणि त्याच्या घरात लक्ष्मीजींचा वास कायम राहतो. यानंतर साधूंनी तिसऱ्या प्रकारचा उल्लेख केलेला आहे. तिसरा प्रकार आहे ऋषी स्नान. सकाळी अगदी भोर होत असताना जेव्हा आकाशात अजूनही काही तारे चमकत असतात त्यावेळेस केलेले स्नान म्हणजे ऋषी स्नान म्हणून ओळखले जाते. हेही एक श्रेष्ठ स्नान आहे जे मनुष्याला मानसिक शांती प्रदान करते. यावेळी स्नान केल्याने चिंता आणि विकार जणू पाण्यासोबत वाहून जातात आणि मन निर्मळ होते. साधूंनी पुढे सांगितले चौथा प्रकार आहे मानव स्नान. सकाळी सहा ते आठ वाजायच्या दरम्यान म्हणजेच दररोज सूर्योदयाच्या किंवा त्यानंतर लगेच केलेले स्नान म्हणजे मानव स्नान म्हणून ओळखले जाते. ते स्नान ही शुभ फलदायी मानले गेले आहे. यावेळी स्नान केल्याने शरीर दिवसभर ताजेतवाने, स्फूर्तिदायक आणि सकारात्मक ऊर्जेने भरलेले राहते. ही ऊर्जा मनुष्याला प्रत्येक कार्य उत्साहाने करण्याची प्रेरणा देते. साधूंचा स्वर आता गंभीर झाला, परंतु हे लक्षात ठेवण्याजोगे आहे की सूर्योदयाच्या दोन प्रहरात देखील जर कोणी स्नान केले नाही तर त्यांचे स्नान दानव स्नान श्रेणीत गणले जाते.
सकाळी आठ नंतर केलेले स्नान अनुचित आणि अशुभ ठरते. त्यावेळी वातावरणातील दैवी ऊर्जा अत्यंत कमी होते. त्यामुळे त्यावेळी स्नान करणाऱ्या मनुष्याच्या तन आणि मनात उत्साह आणि शक्तीचा अभाव राहतो. साधूची स्पष्ट शब्दात चेतावणी दिली, जे लोक सूर्योदयाच्या खूप उशिरानंतर आळसाने पडून राहतात आणि उशिरा स्नान करतात ते दिवसभर सुस्ती, क्रोध, द्वेष आणि चिडचिडेपणाने वेढलेले राहतात. आळस आणि अशुद्धीमुळे त्यांच्या शरीरात नकारात्मक शक्तींचा वास होतो आणि त्यांचे दुर्भाग्य त्यांचा पाठलाग करू लागते. त्यानंतर साधूंनी सेठकडे पाहत म्हटले, तुझ्या या तिन्ही मुली प्रातःकाळी वेळेवर स्नान करत नसत. त्या सूर्योदयाच्या बराच उशिरानंतर हे झोपलेले असत. त्याच कारणामुळे त्यांच्या सासरची सारी समृद्धी नष्ट झाली आणि आता त्यांच्या या चुकीच्या आचरणामुळे तुझ्या घरातील लक्ष्मीही रुसली आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.